मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्यासोबत आहे नवाब भाई आणि चिमण्या. चिमण्यासोबत बाकीचे पण अं, बैल दिसत आहे. नवाब बैल, नवाब भाईकडं. नवाब भाई, नमस्कार.
नमस्कार.
हा, कुठं आणले फेरायला आज?
आज एक पाचोड म्हणून गाव आहे, तिथं आणलं, संभाजीनगर जवळ गाव आहे.
हम्म, हम्म. बरं, बराच अंतर पडतो ना तुमच्या गावात?
हा, अंतर म्हणजे सत्तर किलोमीटर पडलं आपल्याला.
मग तिकडं आसपास पाटी नाही का?
पाटी होती पण बा एवढा लंबा पल्ला नव्हता इथं. लंबा पल्ला पण होता आणि घड्याळ लावेल होती इथं.
हां हां.
त्याच्यामुळं म्हणलं किती आपले बैल पळते घड्याळीवर कळन.
बरं, किती अं, न- क तिकडनं कधी आले मग?
हा, तिकडून पाच सहा दिवस झाले येऊन मला.
अच्छा.
हा,
अं, काय कसं वाटलं पळ मग?
पळ म्हणजे आज एकच नंबर पळाला चिमण्या दोन्ही फेरी.
बरं, दोन फेरे झाले.
हा, दोन्ही फेऱ्यात त्यांना सेकंद कमीच केली.
दोन फेरे झाले. आता तीन फेऱ्यात, हां,
हो, एक राजासोबत झाला आणि दुसरा फेरा वजीरसोबत काढला त्याचा.
तीन फेऱ्यात पळणाऱ्या बैलाला काय वाटणार आहे? दोन फेरे.
हा, नाही पण ब आज मन खुश केलं चिमण्यानं, लई पळाला आज.
एक अं, राजासोबत पळाला एकदा आणि दुसऱ्यांदा
हा, एकदा राजासोबत, एकदा वजीरसोबत.
वजीर होता.
हा, दुसरा फेरा वजीरसोबत पळला.
किती बैल आणलेले आज तुम्ही?
आज आम्ही चार आणले.
चार बैल आणले.
हा, आणि आपला हिरा धरून पाच.
बरं, हिरा दाखवा.
घोडा बी आणले.
नवीन हिरा आहे मग घोडा आपला हिरा.
हा, नाही ना, घोडा आहे, घोड्याच नाव आहे आपलं हिरा.
अच्छा, बैल कुठले कुठले मग?
आणि एक लायटर नावाचं वासरू आणलं, ते लई भारी पळालं. हा,
बैल कुठले कुठले आता
बैल चिमण्या आणला, एक राजा वजीर आणि एक लायटर.
इथं आणलेले? हम्म. लायटर दाखवा ना आता. राजा, चिमण्या, या वजीर पण अं, बघितलं पण दाखव तरी पण पण लायटर दाखवा, <clears throat> कारण अं, नवीन खरेदी आहे तुमची चिमण्याच्या.
हा हा, लाय लायटर जाऊत. हा, नवीन खरेदी म्हणजे आपण चिमण्याच्या व्यवहार झाला होता तेव्हा घेतला होता लायटर.
हां हां.
आज समजा त्याचं पहिलाच फेरा आहे, पण एवढं खुश केलं वासरानी, मनासारखा पळाला भारी.
बरं, फेरा घेतलाय का
हा,
भैया? अं, वासरू लय करंट,
सा सात सेकंड किती झाले ते का नाही? सात तेहतीस सेकंद केले त्यांना.
वासरा लय करंट दिसतो बाय.
हो, लय भारी. म्हणजे आपला पहिला जलवा होता का, त्याच्याच क्वालिटीचं वासरू ह्यो.
हम्म हम्म. दिसायला पण त्याच्यासारखंच सेम.
सेम सेम तसंच, त्याचे गुण पण जलवासारखेच आहे.
आणि त्याचं शरीर बघितलं आपण तर ते शरीर अं, रचना पण तशीच आहे त्याची जलवासारखी.
हो हो, लगेच सेम टू सेम कोणी म्हणा जलवाचाच भाऊ येतो.
हा म्हैसूरमध्येच आहे ना?
हा, म्हैसूर.
कधी खरेदी केला होता?
हे आपण बापू शेठच्या गाडीतून समजा याला पाच महिने झाले खरेदी करून.
पाच महिने झाले.
हा,
बरं बरं. काय नेमकं काय बघून घेतलं बरं आता? बापू बोरकर, बापू बोरकरच्या गाडीतून घेतलं.
बघून म्हणजे बापू म्हणे बा, हा बापू म्हणे वासरू चांगलं आहे भाई, घ्यावं लागतं तुम्हाला, त्यांच्या म्हणल्यावर घेतलं मी.
हम्म, हम्म, हम्म. तुम्ही काय बघितलं त्याच्यात?
आपल्याला समजा बा गुण वाटले त्याचे चांगले, आपला जलवासारखे गुण दिसायचे त्याच्यात, त्यामुळं आपण खरेदी केला तो.
हां हां हां.
भैया काय बघता हो तुम्ही? एक आता जुना गाडा मालक आहे आणि एका मोठ्या नंदीचे गाडा मालक आहे, तर बैलात काय बघता तुम्ही?
बैल समजा अं, भाऊ आता बैल जर घ्यायचा आपल्याला ना तर बैल सगळ्याच गोष्टी बघून घ्यावं लागतं.
हम्म. हम्म, हम्म.
बैलाशी गडबड करून बैलच घेणं चालत नाही.
हम्म.
बैलाचे हातपाय, छाता, त्याचं पॉवर गिवर बघून बैल घेतला तर ते बैल फैल जात नाही.
अच्छा. हम्म, हम्म.
दिसायला असा गोडवा पाहिजे बैल, तो बैल कधीच अं, समजा फैल निघू शकत नाही.
हम्म. आता
हातापायाला त्याला जाम पाहून घेतला ना बैल फैलच जात नाही.
हां हां.
आणि बापू असा माणूस आहे आपल्याला फैल वस्तू देतच नाही.
बरं.
एक नंबरची वस्तू जर असली तरच त्याचा फोन येणार आपल्याला, नाही तर फोन बी करत नाही तो.
आता बापूकडचेच हे राजा अ, चिमण्या वगैरे हे पण बा बापूकडचे.
राजा सोडून सगळे बाकीचे बापूचेच बैल आहे पुरे.
अच्छा.
कमीत कमी समजा बापूकडे बैल आपल्याजवळ पंचवीस तीस बैल झाले आतापर्यंत.
आता याला धरून किती बरं तुमच्या दावणीला?
आता याला धरून आपल्याजवळ एक मोठं वासरू आहे, ते थोडं आजारी आहे त्याच्यामुळं आणलं नाही, नाही तर ते बी चांगलं पळणारं वासरू आहे.
हां. आता याचं एक वेगळं नाव ठेवलं नाव भैया तुम्ही, लायटर.
हा नाव म्हणजे बापूनच ठेवले त्याचं, आपण बदललं नाही.
बर, तुम्ही तेच नाव ठेवलं बा कंटिन्यू.
हा बापू पुरकरनंच नाव ठेवलं त्याचं लायटर.
बर.
आणि लायटर सारखंच काम करतं ते.
आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही खरेदी विक्री पण करता, म्हणजे बैल घडवता, विक्री करता आणि चांगले चांगले नंदी तुम्ही अ, बाहेर विकलेले.
हा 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 नंदी म्हणजे आपले जेवढे पण दिले तेवढे नावच करते कुठं बी.
हम्म. हम्म, हम्म.
असा कोणताच बैल आपल्या दावणीचा फैल निघाला नाही का बा याला फसवलं आणि त्याला असं केलं, असला काही विशेष नाही.
हम्म. हां हां.
कोणी भाऊ म्हणूनच आवाज देणार आपल्याला.
किती बैल विकले असतील बरं तुम्ही अंदाजे?
पहिलं मी माझ्या लाईफला कमीत कमी वीस पंचवीस बैल ऐकली.
वीस पंचवीस बैल विकले.
हा हा पण बैल म्हणजे टॉपचे शिकले आपण.
बघा मित्रांनो.
आपला बैल एक अं, देवा नावाचा आपण अं, आपल्या पाहुण्याला दिलं तर ताराचंद पा हे आपले बोरगाववाडीचे, तर ते बैल आज बी एम पीला समजा एक नंबरवर पळतो बैल.
हां हां. बरं.
हा देवा नाव आहे त्याचं, राजा भैया यांना दिले ते.
ना भैया आता अ, भैया आता इकडं सेकंदपट पण चालू होतील मोठ्या प्रमाणात, मग कसं नियोजन करणार तुम्ही?
हो हा.
कारण की आता बैल कमी आहे पळणारे.
सेकंदला म्हणजे आता टाईम सापडला तरच तिकडे सेकंदला, नाही तर मग तिकडे मैदान जास्त राहतील.
हम्म, हम्म.
पण चिमण्या लई करून जास्त मोठं जर सेकंदपट लागला इकडं तर पळणार बैल.
आता खरेदी विक्रीमुळं मी विचारतो, मुद्दा म्हणून विचारतो तुम्हाला, याला विक्रीसाठी जर फोन न आला तुम्हाला तर?
हा नाही अजून सध्या काही नाही डोक्यात द्यायचं. वर्षभर आपल्याला थोडंसं आता घडवायचं चांगल्या पद्धतीनं, चांगलं शिकवून ते करून दिलं कोणाला बी तर नाव निघालं पाहिजे.
अच्छा.
लोकांच फुकटाच पैसे घेऊन काही उपयोग नाही त्या गोष्टीत.
बरोबर.
चांगला जर चालला उजूक चार पाच फेरी तर काही उद्योग करायचा, नाही तर मग आपलं शेती कामाला ठेवायचं.
हम्म, हम्म. किती महिन्याचा आहे आता?
ह्यो समजा बारा तेरा महिन्यात झाला.
बरं.
हां
चिमण्यासारखाच घडवा आणि चिमण्यासारखीच अ, मोठी रक्कम त्याला येऊ द्या.
आणि आता नशीब आहे शेवटी त्याचं काय.
आ,
आता चिमण्या आपल्या दावणीवर आहे म्हणल्यावर आपल्याला काही विषय नाही, पडले नाही पडले तर काही विषय नाही त्यांचा.
हम्म, नक्कीच नाही. आणि चिमण्याची सावली जरी त्याच्यावर पडली तरी तो पळणार.
हा नाही, चिमण्यासोबतच आला तो आणि आज त्यांना लय भारी पोर धावला.
को कोण होता याच्या काळात?
याच्या गळ्यात आपला हिरा होता, हिरा धावतो तुम्हाला. चाल या इकडं.
अच्छा, तो गो घोडी घोडा आहे.
नाही घोडा हिरा. हा हेच आपलं मेन हत्यार हेच आहे.
हां, बरोबर. मित्रांनो, ही हा घोडा आपण अगोदर दाखवलेला आहे, अ, गोठ्यावरती दाखवलेला आहे.
हा याचं नाव हिरा आहे.
आणि
याची सगळी देणगी आहे पुऱ्या बैलाला.
हां हां,
ह्योच शिकवतो, ह्योच हेडमास्टर आहे सगळ्यांचा.
हे किती महिन्याचा आहे घोडा आता?
ह्यो महिन्याचा म्हणजे ह्यो पाच सहा वर्षाचा आहे.
पाच सहा वर्षाचा आहे.
हो
बापरे.
हा पळ म्हणजे याच्यात कोणताही टाका तुम्ही, किती मार ती समजा त्याला तोंड काढू देत नाही.
आणि पळ
चिमण्याला फटके खाऊ घालते इतकी गती त्याला.
म्हणजे न- काहीतरी वेगळी खासियत आहे त्याची.
हो हो म्हणजे आपण ते पळताना बघूनच गेली हो बी.
आणि हम्म, हम्म.
आपण नाशिकहून घेतला होता, आपले मित्र आहे तिकडं, त्यांनी घेऊन दिला होता.
हां हां. पण अ, पाच सहा वर्षापासून त्याचा सांभाळ पण तुम्ही करताय आणि एवढ्या बैलांना तो घडवतोय आज.
हो हा बैलाला म्हणजे बैलाला बाहेर जाऊ देतच नाही तो.
अ,
कसाही बैल टाका तुम्ही त्याला सरळ आणणार.
बाकी याला दुसरं फक्त तेवढ्याच कामासाठी तुम्ही.
तेवढ्यात तेवढ्यात, बाकी दुसरं त्याला ताप देत नाही आणि काय तसं
अच्छा. बघा मित्रांनो, अगोदर पण अगोदर पण आपण गोठ्यावरती अ, हिरा दाखवला होता आणि आवर्जून लोकांनी अ, हिरा म्हणजे नेमकं चिमण्याला आणि राजा सम्राटला घडवणारा हिरा कोण.
दुसऱ्या कामाला नाही चालत ना घोडा. हा
आता अगोदर जे बाजी शार्दूल होते त्यांना पण ट्रेन याने केलं.
हा हा नाही ना, बाजी शार्दूलला त्याला नाही ट्रेन केला. आपला जलवा होता ना पहिला, त्याला बाकीचे जलवाच्या नंतरचे जेवढे बैल आणले तेवढे याच्यातच शिकवले सगळे वासरं.
हम्म. हम्म, हम्म. अ, वजीर वजीर दाखवा एकदा.
हा
भैया, आता कधी जाणार पश्चिम महाराष्ट्रात अ, तीन फेऱ्याच्या मैदानासाठी चिमण्या?
तिकडं जाईन चिमण्या.
तर मित्रांनो, हा वजीर, अ, वजीरला किती दिवस झाले भैया अ, दावणीला येऊन?
वजीर आपला पहिला दावणीचाच होता.
हा,
वजीर आपण आपले खांडे भराडे पुण्याचे शेठ त्यांना दिला होता.
बरं. हां हां.
त्यांनी एक दीड वर्ष पळवला तिकडं, चांगला नंबरात पळाला. आणि आता जरा थोडं प्रॉब्लेम येत होता त्याला, तर पायऱ्याला तिकडं त्याला जरा समजा, त्याच्यामुळे मग इकडं आपण अर्धा अर्धा घेतला तो आता.
पण इतका पळ असणारा इतका पळ असणारा तो म्हणजे पळ तर भरपूर आहे त्याला, तरी पायऱ्याला अडचण.
पळ भरपूर आहे पण त्याला पायरी लागत नाही तिकडं नीट नेटके. तो बैलाला लय गातीचं बैल लागत त्याला, चिमण्यासारखा तवाच पळू देतो, नाही तर अशा कमी बैलाला पळू देत नाही तो.
अच्छा, किती दात झाला आता?
आता चौसा आहे तो.
चौसा आहे.
हो
बरं, आज अ, के किती फेरे झाले त्याचे
त्याचा एकच फेरा काढा चिमण्यासोबत एक.
चिमण्यासोबत?
हो, नम्रात आहे ते, पहिल्या नम्रात आहे.
बरं. हम्म, हम्म.
जरसक गाडी जरा ड्रायव्हरनं शेपूटला हे केलं,
बरं.
त्याच्यामुळं जरा बाद झाली. तरी दुसऱ्या नंबरात आहे राजा आणि चिमण्या.
नक्कीच. हम्म, हम्म. बरं. नक्कीच अ, मित्रांनो, एक विशेष दावण अ, शाकीरभाई, जाकीरभाई, नवाबभाई, हबीबभाई ह्याच चौघाही भावंडाची एक वेगळी दावण आहे. आपण बघतोय राजा, चिमण्या, सम्राट, वजीर, आता तो लायटर, त्या लायटर तो किती किती महिन्याचं म्हटले भाई?
ते बारा तेरा महिन्याचं वास.
बारा तेरा महिन्याचं आहे मित्रांनो. आणि जर करंट बघितलं तर अ, लवकरच त्याचा फेऱ्याचा व्हिडिओ पण आपण अ, दाखवू लोकांना.
हा,
पण अ, चांगलं करंट असलेलं वासरू नवाबभाईच्या दावणीला आहे सध्या. आणि नक्कीच चिमण्यासारखं पण त्यांनी कुठंतरी नाव नाव करू. अ, आता चिमण्या कधी दिसणार,
चिमण्या दहा तारखेला पळणार आहे तिकडं.
कुठल्या मैदानात?
मैदान मला नाही सांगता येणार, मोरगाव मैदान आहे, दहा तारखेला पळवायचं चिमण्या तिकडं.
बरं बरं, चालतं. शुभेच्छा असतील ना भैया.
धन्यवाद.
धन्यवाद तुम्हाला.